राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघात विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. प्रमुख राज्यमार्ग दोन ते पुयणी वस हापसापूर विरेगाव दारेफळ आडगाव परळी रस्त्यावर पुलाचे बांधकाम.
रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. रस्त्यावर चालता येत येत नव्हते. अनेक छोटे मोठे अपघात या रस्त्याच्या माध्यमातून झाले असून या रस्त्यामध्ये जाणारे शाळेचे विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, आजूबाजूला संपूर्ण शेती आहे. दुसऱ्या बी शिवारामध्ये आमची भरपूर शेती आहे. त्या शेतीला जाण्यासाठी, खतबिये नेण्यासाठी अनेक अडचणीचा सामना शेतकऱ्याला करावा लागला आहे. मात्र जी दुरावस्था आहे ती दुरुस्त करून हा रस्ता चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाचा बनविला आहे. त्यामुळे संपूर्ण गावातील रहिवाशांना आणि नागरिकांना चांगल्या प्रकारचं हा रस्ता आणि या रस्त्यावर प्रवास करायला भेटत आहे.
या रस्त्यावर आम्हाला कमी जास्त अर्धा पाऊण तासाचा रन राही पहिला. आता हा रस्ता झाल्यामुळे आम्हाला पंधरा मिनिटात सुविधा आम्हाला उपलब्ध झाली आहे रस्त्यामुळे.
वसमत दगडगाव नहाद जवळा बाजार राज्यमार्ग दोनशे एकोणपन्नास पर्यंतचा रस्ता.
हा रस्ता इतका बेकार होता की एवढे खड्डे होते की कंबरडं जायचं आणि त्याच्यामुळं आमची खूप परेशानी होती. परंतु या मतदारसंघामधून, वसमत मतदारसंघातून आमचा हा रस्ता झाला, आम्हाला येण्या जाण्याची सुविधा झाली आणि काही माल न्यायचा झाला असला तरी आम्हाला इकडून चांगल्या मार्गाने जाता येतो. हा रस्ता खूप चांगला झाल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
उखळी तपोवन माटेगाव करंजी दारेफळ राज्यमार्ग दोनशे बावीस ते आरळ तेलगाव वडगाव जिल्हा सीमा रस्त्यावर पुलाचे बांधकाम.
रस्ते खराब असल्यामुळं केळीच्या गाड्या वगैरे यायला, कारखान्याला ऊस जायला तकलीफ जायची आम्हाला बरीच. तर आता हे सिमेंट रोड, हे रस्ते मोठे झाल्यामुळं केळीच्या मोठमोठ्या दहा टायर वीस टायरच्या गाड्या येतात, सोळा टायरच्या गाड्या येतात. विशेष म्हणजे ऊसाच्या गाड्या, बैलगाड्या असो, बैलाच्या जीवाला जी तकलीफ होत गेली ऊसाच्या खड्ड्यामुळं, रस्त्यामुळं, ती बऱ्याच टाळल्या गेले. चांगल्या पद्धतीनं बैलगाडी कारखान्यावर चालली.
इथून जायचं असलं तर मोटरसायकल सुद्धा डोंगरखडला जाऊ शकत नव्हती, इकडे करून द्यायला जाऊ शकत नव्हती. आम्ही पायानं जाऊ मोटरसायकल लावून.
हे शासनाचं आम्ही अभिनंदन करतो, आम्हाला शासनाने रस्ता दिलाय.
रस्ते आणि पुलाची ही कामे पूर्णत्वास आली आहेत. या कामांमुळे नागरिकांना रोजच्या प्रवासासाठी चांगले रस्ते मिळाले आहेत. चांगल्या रस्त्यांमुळे शेतमाल वाहतूक सहज शक्य होणार आहे. तसेच आरोग्य, शिक्षण या सेवांचा लाभ घेणे सुकर होणार आहे. याबरोबरच कृषी, उद्योग, व्यापार या क्षेत्रांना फायदा होणार आहे. प्रमुख राज्य मार्ग सात ते कांडली बोथी रामेश्वर तांडा वडगाव गिरगाव ते राज्य मार्ग एकशे एकसष्ट. आशियाई विकास बँक अर्थसहाय्य प्रकल्पातील हा रस्ता असून याचे काम पूर्णत्वास आले आहे. हा रस्ता आता प्रशस्त आणि दर्जेदार झाला आहे. चांगल्या रस्त्यामुळे प्रवास सुरक्षित आणि अपघात मुक्त होणार असून वेळेचीही बचत होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत.